नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem ही मालिका अतिशय कमी कालावधीमध्ये प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि त्यामध्ये पाहायला मिळतंय की नंदिनी व मालिनी ताई हॉटेलमध्ये असतात. तेव्हा नंदिनी ही कामवाल्या मावशींना सांगते की माझ्या रूममध्ये जा आणि तिथे एक आनंद निवास असं लिहिलेलं आहे, एका पिवळ्या कलरची फाईल आहे ती घेऊन या. त्या मावशी नंदिनीच्या रूममध्ये जातात आणि मित्रांनो तिथं त्यांना ती फाईल सापडते, पण त्या फाईलच्या खालच्या बाजूला डिवोर्स पेपर सुद्धा असतात जे त्या फाईल सोबत त्या मावशींच्या हातात येतात. जीवा तिथेच फोनवरती बोलत असल्यामुळे त्याचंही लक्ष नसतं आणि त्या मावशी ती फाईल घेऊन खाली हॉलमध्ये येतात. तिकडे पार्थ स्वतःशीच बोलत म्हणत असतो की मला एकटेपणाची सवय करून घ्यायला हवी आहे. काव्या नाही तिथं ही एक चांगली संधी आहे, मी जाऊन आईशी आईशी बोलतो. आता इकडे त्या मावशी मालिनी आईच्या हातामध्ये ती फाईल देतात. नंदिनी किचनमध्ये असते आणि तिचं सुद्धा लक्ष नसतं. मालिनी आई हातामध्ये ती फाईल घेऊन बघू लागतात आणि त्यांना ते डिवोर्स पेपर दिसतात. ही मुलं डिवोर्स घेत आहे हे मालिनीला समजतं आणि याचमुळे मालिनीला खूप मोठा धक्का बसतो. आता मालिकेत पुढे काय घडणार हे बघणं फार रंजककारक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.